नमस्कार, मी NANASAHEB KOLEKAR. वारंवार काही दिवसांपासून प्रभाग समिती ब मधील जी अनधिकृत बांधकाम आहेत, म्हणजे मोरेगावमधील जे नूतन विद्यालयाचे मागचं बांधकाम आहे, ज्यामध्ये चाळींच्या रहिवाशांची फसवणूक करून आता काही चाळीच्या रहिवाशांचे मला फोन आले की शिरीष चव्हाण जे ठाकरे गटाचे नेते आहेत त्यांनी त्यांच्याकडून रूम खाली करून घेतले आणि आज त्यांना त्या बिल्डिंगमध्ये पाचव्या माळ्यावरती रूम दिले जातात. म्हणजे तुम्ही अनधि अधिकृत बांधणार सांगून अनधिकृत बांधताय आणि त्याच ज्यांच्या चाळी होत्या त्यांना तुम्ही पाचव्या माळ्यावरती रूम देताय. तर संजय काळेकर ज्याच्या नावाने नोटीस आहे त्याने या बांधकामावर स्टे घेतलेला आहे. तर मी सांगतो की स्टे घेईपर्यंत सहाय्यक आयुक्त करतात तरी काय? सहाय्यक आयुक्त काय एकमेकांसोबत गोट्या खेळत बसतात का? आतापर्यंत एकाही सहाय्यक त्या प्रभाग समिती ब मधील अनधिकृत बांधकामावर कारवाई झालेली नाहीये. सध्या जे तिकडे सहाय्यक आयुक्त शशिकांत पाटील आहेत त्यांनी एवढंच सांगितलं की आता जे इंजिनियर आहेत अजय पावागे आणि दीपक सावंत साहेब यांचं एकच म्हणणं आहे की याच्यावर स्टे घेतलेला आहे, स्टेटस को. म्हणजे जर स्टे घेतलेला आहे तर स्टेच्या आधी या इमारतीवर कारवाई का नाही झाली? आणि जर स्टे घेतला असेल तर आत्ताही आज सकाळपासून तिकडे काम का सुरू आहे? तर प्रभाग समिती बी मधल्या अनधिकृत बांधकामांना संरक्षण शिरीष चव्हाण देत असतील आणि हे अधिकारी देत असतील तर हे कितपत योग्य आहे? शिवसेना हा ठाकरे गट हा मराठी माणसांसाठी लढणारा पक्ष आहे, पण जर शिवसेनेचे नेते शिरीष चव्हाण अशा प्रकारे जर लोकांची फसवणूक करत असतील, मी हे उगाच सांगत नाहीये, माझ्याकडे काही चाळीच्या लोकांच्या तक्रारी आल्या त्याच्यानंतरच मी शिरीष चव्हाण यांचं नाव घेत आहे. ते चौकशी अंती ते निष्पन्न होईल ती वेगळी गोष्ट, पण माझी या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगणार आहे की शिवसेनेचं पद किंवा पक्षाचं पद हे लोकांना फसवण्यासाठी असते का, यावर लक्ष द्यावं. आणि त्या बांधकामावर जर स्टे असेल तर हे महापालिकेचा विधी विभाग करतोय काय? लवकरात लवकर त्या स्टे तो स्टे व्हॅकेट करून त्या इमारती भुईसपाट झाल्या पाहिजेत आणि तसं नाही झालं तर त्या इमारतीविरोधात शिरीष चव्हाण या विरोधात यांच्या विरोधात मी मोठ्या प्रमाणात आंदोलन तयार करणार आणि त्या इमारतींना सपाट करण्यासाठी मी पूर्णपणे जोर लावणार. एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो. शशिकांत पाटील आणि अजय पावागे या दोघांना जर आपण याच्यात आर्थिक देवाणघेवाण केली नसेल तर लवकरात लवकर हे बांधकाम तोडा, नाहीतर मी काही चुकीचं पाऊल उचलण्याआधी कृपया आपण काहीतरी करावं, एवढीच या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.